अपघाती विम्याची तब्बल चार कोटी रुपयांची रक्कम मिळवण्यासाठी स्वतःच्याच अपघाती मृत्यूचा बनाव पोलिसांनी उधळून लावलाय. सिने Style आखलेल्या प्लॅनमध्ये आरोपी रामदास वाघ आणि त्याच्या तीन साथीदारांनी हॉटेलमध्ये काम करणाऱ्या एका वेटरचा मात्र बळी घेतलाय. नऊ जूनला त्र्यंबकेश्वरच्या जव्हार मार्गावरील एका दुचाकीचा अपघात झाल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. मृतदेहाजवळ मिळालेल्या कागदपत्रांनुसार मृत व्यक्ती रामदास वाघ असून तो मूळचा चांदवड तालुक्यातील तांगडी गावचा असल्याचं निष्पन्न झालं. मात्र जेव्हा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला त्यावेळी हा मृत्यू अपघाती नाही तर डोक्यावर वार करून झाल्याचं निष्पन्न झालं. यानंतर तपासाची चक्र फिरली आणि तो मृतदेह रामदास वाघचा नसून बेपत्ता झालेल्या वेटरचा असल्याची माहिती मिळाली. दरम्यान या प्रकरणी मुख्य आरोपी रामदास वाघ अजूनही फरार आहे.
रामदास वाघ याने सुमारे चार ते पाच कोटी रुपयाचे विविध कंपन्याचे विमा पॉलिसी उतरवलेली आहे आणि ते विमा पॉलिसीचे पैसे मिळवण्यासाठी स्वतःच्या मरणाचा बनाव करण्याचा कट त्यांनी केलेला आहे. त्यामध्ये श्रावण वांजुळे आणि त्याचा मुलगा सागर वांजुळे हे हेही सहभागी होते. तसं श्रावण वांजुळे, सतीश गुरगुडे आणि सागर वांजुळे असे तीन आरोपी आमच्या ताब्यात आहेत. रामदास वाघ हा अद्याप तो फरार आहे, तो मिळून आलेला नाही.